57 kilo mat क्रमांक एवर Tanvi Magdum Kolhapur red costume, Pranali Bhandare Thane Gramin blue costume.
Mat क्रमांक 1 वर कुस्तीगिरांना आशीर्वाद देण्याकरता माजी प्राचार्य वनिता नरेंद्र मदनकर, वैद्य मॅडम मेघा तपासे हे कुस्तीगिरांना आशीर्वाद देण्याकरता जातील. सुनीता तडस पाहुण्यांना घेऊन जातील अशी मी त्यांना विनंती करतो. एक एक रेफरी मॅट क्रमांक 1 वनिता नरेंद्र मदनकर माजी प्राचार्य, वैद्य मॅडम मेघा तपासे यांच्या शुभहस्ते कुस्तीची सुरुवात होईल.
Tanvi Magdum, Pranali Bhandari. 57 kilo नंतर 68 किलो आणि त्यानंतर लगेच 53 किलो.
59 किलो च्या कुस्त्या संपल्यानंतर 65 किलोच्या खेळाडूंनी तयारी लागायचंय. 65 किलो तयार राहा.
57 किलो मॅट क्रमांक एवर दुसरी फेरी चालू कुस्तीनंतर Mamta Dhenge red costume, Arya Banekar Pune शहर ब्ल्यू कॉस्ट्यूम.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये रेड कॉस्ट्यूम तन्वी मगदूम पुढच्या फेरीमध्ये प्रवेश. पुढची कुस्ती ममता ढेगे ना, बघा बरं, ममता ढेगे का? Mamta Dhege Bhandara red costume, Arya Banekar Pune शहर ब्ल्यू कॉस्ट्यूम. 57 किलो दुसरी फेरी. चालू कुस्तीनंतर Ashlesha Bagade Solapur red costume, Pallavi Chavan Dhule blue costume. संपलेल्या कुस्तीमध्ये ब्ल्यू कॉस्ट्यूम आर्या बाणेकर पुणे शहर विजयी, पुढच्या फेरीमध्ये प्रवेश. Ashlesha Bagade Solapur red costume, Pallavi Chavan Dhule blue costume.
आणि मॅट क्रमांक ए वर संपलेल्या कुस्तीमध्ये आश्लेषा बागडे सोलापूर विजयी, पुढच्या फेरीमध्ये प्रवेश. 57 किलो दुसरी फेरी, Smita Patil Kolhapur red costume, Kashish Waghchaure Pune जिल्हा ब्ल्यू कॉस्ट्यूम.
मॅट क्रमांक 2 वरती 59 किलो चालू कुस्ती संपल्यानंतर Anjali Londe Beed red costume versus Snehal Palve Solapur blue costume तयार रहा. मॅट क्रमांक 2.
चालू कुस्तीनंतर 57च्या 68 किलो दुसऱ्या फेरीला सुरुवात होणार आहे.
धनश्री फंड आणि श्रद्धा कुंभार ही कुस्ती पाहुणे आल्यानंतर होणार आहे.
सचिन, दोन्ही मॅटवर महाराष्ट्र केसरीच्या कुस्त्या होणार आहेत.
ही कुस्ती नाही होणार का पाहुणे आल्यानंतर? फंड.